मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं विधान आलेलं आहे. ते म्हणाले की विजय शिवतारेंनी युतीचा धर्म पाळायला पाहिजे. कारण काय झालंय की अजित पवारांच्या पक्ष प्रवक्त्यांनी आनंद परांजपेंनी असं सांगितलं की जर का बारामतीमध्ये आम्हाला हिसका दाखवताय तर मग आम्ही कल्याणमध्ये वचपा काढू. आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांचं विधान आलं एकनाथ शिंदेचं की विजय शिवतारेंनी शिव युती धर्म पाळायला पाहिजे.
युती धर्म पाळत असताना मतदारसंघातला अधर्म होणार असेल तर त्या अधर्माचं काम मी करणार नाही.
मग अधर्माचं म्हणजे काय? असा कोणता अधर्म होतोय पवारांमुळे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये?
अहो, कोणता अधर्म काय, आता मी चार दिवस बोलतोय. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता. मी पुन्हा एकदा सांगतो, बारामती लोकसभा हे जे बोलतात सहकार महर्षी, हे तुम्ही उदाहरणं देत जातो मी तुम्हाला. सोमेश्वर कारखाना कोणी बनवला? रक्त करून घाम गाळून काकडेंनी सोमेश्वर कारखाना बनवला, यांचा काही संबंध नव्हता. माळीनगर कोणी बनवला? एवढा मोठा कारखाना, हजारो शेतकऱ्यांचं इंटरेस्ट त्याच्यामध्ये, तो शेंबेकरांनी बनवला, काही यांचा संबंध नाही. छत्रपती कोणी बनवला? चाचकांनी बनवला, एवढा मोठा कारखाना आहे, काही संबंध. दौंड शुगर, या सगळ्या कारखान्यामध्ये सत्तेचा वापर करून हे घुसले आणि मनमानी मनमानी अक्षरशः. त्यामुळे ह्यांनी काही बनवलेलं नाही. बारामती बँक देखील यांनी नाही बनवली. जिल्हा बँक, पुणे जिल्हा बँक आज हजारो कोटी जनतेचे जे हातात आहेत, त्यांच्या ताब्यात आहेत, ते पैसे कोणाचे? जनतेचे आहेत. कोणी बनवली ती? मुकुटराव काकडेंनी बनवली. जेवढे म्हणून मराठा नेते मोठे मोठे आहेत ना, ते सगळे संपवण्याचं काम त्यांनी अक्षरशः संपूर्ण समर्पित आयुष्य जगून जे जे काही उभे केलं त्या प्रत्येक ठिकाणी. वसंतदादा इन्स्टिट्यूट, वसंतदादा आणि आमचे कोल्हे साहेबांनी बनवली, शंकरराव कोल्हे यांनी. काय झालं तिथे? त्याच्या पश्चात ती एक कॉन्स्टिट्यूशन घटना अशी होती वसंतदादाची, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची, की वसंतदादांच्या पश्चात जो कोणी पदसिद्ध मुख्यमंत्री राज्याचा येईल तो वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा पदसिद्ध अध्यक्ष असेल, आणि जो कोणी साखर आयुक्त असेल तो कार्यकारी संचालक असेल.
हम्म.
अठ्याहत्तर नंतर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट नंतर जसे हे गेले, आता कायमस्वरूपी तयात अध्यक्ष शरदराव पवार आहेत. तयात बदलून टाकली घटना.